खाद्य संस्कृतीतून वाचन संस्कृती रुजवणारं जगातील पहिलं हॉटेल. नाशिक आग्रा महामार्गावर आजींचं पुस्तकांचं हॉटेल रिलॅक्स कॉर्नरमध्ये जाल तर तिथे वयाची साठी ओलांडलेली एक आजी नातवाला जितक्या प्रेमाने खेळवाल तितक्या प्रेमाने पुस्तकांना घेऊन बसलेली दिसेल. एक अनाथांची आई झाली आणि या आईने पुस्तकांना मातृत्व दिलं म्हणून तिला पुस्तकांची आई म्हणलं गेलं. दिलेल्या ऑर्डर येईपर्यंत मोबाईलऐवजी पुस्तकात पाहिलं तर काय हरकत, तितक्याच 10 ओळी का असेना वाचून होतील म्हणून आजीने स्टार्टरमध्ये पुस्तकांचा मेनू ठेवला आहे. पुस्तकांचे हॉटेल वाचन चळवळीला एक नवी दिशा देत आहे. मोबाईलचा मर्यादित वापर करून प्रत्येकाने वाचनाकडे वळावे ही आजींची आग्रही भूमिका आहे. हॉटेलमध्ये तुम्हाला अभिनव प्रयोग बघायला मिळतील. मेनू कार्डऐवजी पुस्तकांची मांडणी, कवितेची भिंत, नाशिक दर्शन, संस्कार गोष्टी, आजींची शिदोरी, चित्रमय प्रबोधन अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला हॉटेलमध्ये बघायला मिळतील. तर आपण आजींची मुलाखत घेतली आहे, प्रवीण जोंधळेंची मुलाखत घेतली आहे. आपण त्यांच्याच तोंडाने ऐकूया हॉटेलविषयी. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
त्यांना आपण काही क्वेश्चन विचारू की हॉटेलचे कसे चालू केलं त्यांनी, कधीपासून, किती पुस्तके, लायब्ररी वगैरे कसं आहे, इथं काय काय सिस्टीम्स आहे वगैरे. तर दादा, हे हॉटेल कधी चालू झालं आहे?
हॉटेल तसं 2010 साली सुरू झालं. आधी छोटी चहाची टपरी होती, त्याचं करत करत आज हे मोठं पुस्तकांचं हॉटेल झालं. चहाची टपरीनंतर आम्ही स्नॅक्स कॉर्नर चालवलं. त्याच्यामध्ये स्नॅक्स कॉर्नरनंतर पुस्तकं ठेवायला सुरुवात केली. पुस्तकं आधी कपाटामध्ये होती, पण कपाटातून काय केलं की पुस्तकं दोन स्टँडवर ठेवली आणि स्टँडमध्ये काय झालं की मोबाईल बाजूला झाला, पुस्तक हातात आली. अगदी 5-25 पुस्तकांपासून सुरू केलेली आज 5000 पुस्तकं इथे वाचायला आहे. दुर्मिळातील दुर्मिळ पुस्तकं इथे वाचायला आहेत. तुमचा जो प्रवासात असतानाचा जो वेळ आहे, तुम्ही तुमची ऑर्डर येईपर्यंत काय करणार, तर तुमचं तो मोबाईलमध्ये लक्ष असतं. तर मोबाईलमधलं तो जो वेळ आहे तो जर चांगल्या पुस्तकांसोबत झाला तर निश्चितपणे सगळ्यांना इतकी कल्पना आवडली, अनोखी कल्पना आवडली आणि आज जवळजवळ दुर्मिळातली दुर्मिळ 5000 पुस्तकं इथे वाचायला आहेत.
हे पुस्तक सगळे तुम्हीच कलेक्ट केले की कोणी तुम्हाला मदत वगैरे केली आहे पुस्तकं काही?
नाही, आधी आमची स्वतःचं कलेक्शन होतं त्याच्यामध्ये आणि जेव्हा हे लोकांना कळायला लागलं की इथे पुस्तकांचं हॉटेल झालं आहे, म्हणजे नावच बदलायला लागलं. आधी रिलॅक्स कॉर्नर होतं. एखाद्या दुकानाचं नाव बदलणं किंवा व्यवसायाचं नाव बदलणं हीच त्या मोठी गोष्ट अचिव्हमेंट आहे.
खूप खूप मोठे अचिव्हमेंट.
तर ती पुस्तकांचं हॉटेल झालं की लोकांनी याच्यामध्ये स्वतःची पुस्तकं आणून दिली. त्याच्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की ही वाचनाची गरज आहे आणि इथे येऊन जर लोकं वाचतायत तर आमची पण पुस्तकं वाचली जावी, म्हणून आज लोकांनी पण इथे खूप सारी पुस्तकं दिलेली आहेत.
लोकांनी पण खूप मदत केली आहे आजीच्या पुस्तकाच्या हॉटेलसाठी.
हो, नक्कीच. आजही लोकं मदत करतात आणि त्याच्या लोकांच्या या सहयोगातूनच हे पुस्तकांचं हॉटेल उभं राहिलं आहे.
ते कोणकोणत्या प्रकारचे पुस्तक तुम्ही सांगू शकता का?
इथे फक्त कथा कादंबऱ्या म्हणजे पुस्तक म्हटलं का साहित्य असंच नाही आहे, तर अगदी महाविद्यालयातील मुलं आली, लहान मुलं आली तर बालसाहित्यापासून स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांपासून सगळीच प्रकारची पुस्तकं आज आरोग्यापासून आम्ही त्याचे विभागवार हे केलेली आहे, विभागणी केली आहे.
लायब्ररीज तुम्ही तयार केली आहे पूर्ण त्यासाठी.
हो, आणि प्रत्येक क्षेत्रातील पुस्तकं इथे आज तुम्हाला उद्योग जगतातील असेल, सगळी पुस्तकं आज इथे वाचायला मिळतील.
आणि हे टेंट वगैरे ठेवलं आहे तुम्ही इकडे, ते त्याचं कसं आहे?
इथे आल्यानंतर जसं रिलॅक्स कॉर्नर आहे, तर इथे आम्ही अनेक संकल्पना, जशी कवितेची भिंत असेल, आजीची शिदुरी असेल.
अच्छा,
आज मेनू कार्डच्या ऐवजी तुम्हाला पुस्तकांचं, म्हणजे मेनू कार्डच नाही तर त्या मेनू कार्डच्या ऐवजी तुमचं स्वागतच पुस्तकांनी होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर कवितेची भिंत तयार केली. ज्या महाराष्ट्रातील नामवंत कवी आहेत त्या कवींच्या कविता आमचे चित्रकार मित्र विष्णू थोरे यांच्या हातून साकारलेल्या कविता आम्ही भित्तिचित्रावर त्याची पूर्ण कवितेची भिंत बनवली. पुन्हा ज्ञानाचा प्रकाश नावाची एक संकल्पना आहे की जे माइलस्टोन लेखक आहेत त्या लेखकांची पुस्तक, त्यांचं चित्र आणि हातात कंदील अशी एक संकल्पना आम्ही राबवली. जी काही पुस्तकं आहे सेल्फी कॉर्नर बनवताना जी नावाजलेली पुस्तकं आहे त्याचा सेल्फी कॉर्नर बनवला. म्हणजे इथे आल्यानंतर पुस्तकंही वाचा आणि एक आनंदही घ्या. त्याच्यामुळे लहान ही टेंट जी गोष्ट आहे तर लहान मुलांनी येऊन तिथे मस्तपैकी पुस्तकं वाचावी त्याच्यामध्ये, अशी ती संकल्पना आहे.
बरं, आता आपण आलो आहे आजींच्या पुस्तकांच्या हॉटेलवर, आपण आजींना भेटू शकतो का? आजींना बोलवा तुम्ही नक्की.
नक्की नक्की नक्की, मी आजीशी पण गप्पा मारा, तुम्ही बोलवतो.
तर आपण आलो आहे आज आजींच्या पुस्तकांच्या हॉटेलमध्ये. तर आज आजींना आपण प्रत्यक्ष भेटणार आणि त्यांना विचारणार आहे की इथे त्यांनी विविध गोष्टींचे, वेगवेगळ्या जुन्या गोष्टींचं कलेक्शन केलं आहे दाखवण्यासाठी लहान मुलांना, की जुनी पिढी सगळं आज विसरत चालली आहे, साखर काय असतं, पाटावरटा काय असतो. तर तुम्ही हे सगळं कसं केलं आम्हाला सांगा.
हॅलो, माझं नाव भीमाबाई संपतराव जोंधळे. शिक्षण माझं इयत्ता पाचवी. तुम्हाला सांगते, जातं पाटा वराटा त्या टायमाला आम्ही जात्यावरल्या वया म्हणत होतो, दळणं दळीत होतो. त्याच्याकरतानी जुन्या पिढीला पहा करताना मी जाता पाटा वराटा ही वस्तू माझ्या हॉटेलमध्ये ठेवली. बैलगाडी सगळं कनेक्शन करेले, झाडं झुडपं सगळं कनेक्शन ठेवलं आहे. मी स्वतः चहाची टपरी टाकली. शेतीत केमिकलचं पाणी उतरलं म्हणून चहाची टपरी टाकली. टपरीवर पण मी 25 पुस्तकं ठेवले. माझ्या शेतीत केमिकलचं पाणी उतरलं, त्याच्यानंतर मुलाला शिकवायचं कसं, जगवायचं कसं, मोठा करायचा कसा, त्याच्याकरतानी मी पेपरची एजन्सी घेतली. 27 वर्षे झाले मी अजून सगळे पेपरची एजन्सी जपते. पहिलं आणि शेवटचं पान मी अजूनही पण जपते, वाचिते. मला शुगर नाही, BP नाही, चष्मा नाही, काहीच नाही, कोणताच आजार नाही. माझ्या अजून डॉक्टरच्या हातात हात नाही.
तर आजी, हे टेलिफोन वगैरे तुम्ही ठेवले, जुना कॉईन बॉक्स आहे ना, एक कॉईन टाकायचं, जुन्या काळात बोलायचे ते.
हां हां, मग घरात माझ्या ऑनलाईनीचा फोन होता, तर मळ्यामध्ये मी राहत होतो. सगळ्या आजूबाजूच्या लोकांजवळ कोणीच नव्हता फोन, माझाच तिडं होता. 1 रुपया टाकायचा आणि कॉईन बॉक्सवर बोलायचं. मी कोणालाही सहकार्य करायची.
आजी, संकल्पना कशी आली तुम्हाला की आपण पुस्तकं ठेवायची हॉटेलमध्ये?
पुस्तकं ठेवायचे असे, एका कुटुंबातले जर 4 मेंबर आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. आणि त्याच्यामुळं मग माझ्या मुलाचं प्रकाशन होतं. 84 पुस्तकं छापून झाले होते मुलाचे. मग मी सांगितलं, बाळा कपाटात पुस्तकं गुजमराते आहे, आपल्या हॉटेलचं नाव रिलॅक्स कॉर्नर आहे, साऱ्या दिवस तरुण पिढी बसती, मला त्यांना दुखवता येत नाही, तुझ्या नावामुळं मी गपचीत बसते. मग मुलांनी माझं ऐकलं. प्रत्येक टेबलवर 2-2 पुस्तकं स्टँड बनवून ठेवली. मग त्याच्यात तुम्हाला सांगते, मला BBC चॅनलवाला, लोकमतवाले पिठलं भाकर खात होते. मला काय माहिती एवढा मोठा चॅनलवाला आहे. त्यांनी सांगितलं, आजी हे पिठलं भाकर कोणी बनवली? म्हणलं बाळा मीच बनविते स्वतः. म्हणून तुम्हाला मुलाचा नंबर सांगता येईल का? त्याला असं वाटलं चोळीवाली बाई एकदम असुशिक्षित दिसती.
बरोबर.
म्हणलं भाऊ मराठीत सांगू का इंग्लिशमध्ये सांगू?
हां हां
म्हणून आई मला काय एवढी मराठी येत नाही, पण इंग्लिशमध्ये सांगितलं तर बरंच होईल. त्यांनी माझी विकेट घेतली. मी सांगितलं मुलाचा नंबर 9922946622. म्हणलं नाही मुलाचा लागला तर सुनाचा 35 असा म्हणलं माझ्या मुलाचा नंबर आहे.
हां हां.
मग त्यांनी माझ्या मुलाला येऊन दिलं, माझी मुलाखत घेतली. मग मी आता सगळ्या आज काय 500 लोकांनी पाहिलं, उद्या काय 1000 लोकांनी पाहिलं, मला भेटणारी संख्या वाढली. मग मी गेल्या वर्षी अब्दुल कलामच्या जन्मदिवशी 130 पुस्तकं वाटले मोफत. औंधा 142 पुस्तकं वाटले मोफत वाटीते. हो, जगाने वाचनाची चळवळ करा. आलेले कस्टमर आता मोबाईल बाजूला ठेवत्या आणि 4 पानं पुस्तकाची.
पुस्तकं बघता. आम्ही पण आता आल्या आल्या मोबाईल ठेवला साईडला, म्हटलं पुस्तक बघू आजींनी कोणत्या कोणत्या पुस्तकांचं कलेक्शन केलंय. आजी, ते किती पुस्तक आहे सगळे आता?
माझ्या हॉटेलमध्ये 8000 पुस्तकं आहे. आता मला सगळे डोनट पुस्तकं या बाजूला आहे ना, हॉटेलमध्ये डोनट पुस्तकं आलेले, भेटलेले 2 माणसं वाचलेलं पुस्तक.
हां.
आंबेडकरांनी अशी म्हण लिहून ठेवली काय 2 रुपये तुमच्या जर वॉलेटमध्ये असे, 1 रुपयाची भाकर घ्या, भाकर तुम्हाला जगवील, पुस्तक तुम्हाला शिकवील, अशी आंबेडकरांची म्हण आहे. पहिली माझी ओवी ग सावित्राबाईला, शिक्षणाचा मार्ग दाखविला ये रे बाळ विठ्ठला.
आजी, तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं. असं नाशिकमध्ये काय मी म्हणतो अख्ख्या महाराष्ट्रात आपलं पहिलंच हॉटेल असं असेल की ते एवढे पुस्तकं आहे, तुम्ही एवढा विचार करता नवीन पिढीचा. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. आम्ही येऊ नक्की परत. धन्यवाद.
एक तुमच्यासाठी उखाणा घेते.
घ्या ना आजी.
आशिया माझा खंड, भारत माझा देश, महाराष्ट्र माझं राज्य, नाशिक माझा जिल्हा, दिंडोरी माझा तालुका, जवळ माझं गाव. सावित्राबाईचे नातू आले, त्यांच्यासाठी खास नाव घेते, भीमाबाई माझं नाव. एवढं बोलून धन्यवाद.
आज आपण आजींच्या पुस्तकांच्या हॉटेलमध्ये आलो आहोत. तर आजींचा ऐकल्यानंतर आपण वाटलं माणूस पैशाने नेहमी मोठा असतो, पण माणूस विचाराने पण मोठा असावा हे त्यांच्याकडे बघितल्यानंतर कळलं. की जेव्हा आम्ही त्यांची मुलाखत घ्यायला आलो तेव्हा वाटलं नव्हतं की आजींना पुस्तकांबद्दल पण एवढं माहिती असेल, ओव्या वगैरे आजींच्या पाठ असतील. पण आज आजींना खूप सारे पुरस्कार भेटलेत. आपण जर तिकडे बघितलं तर भिंतीवर आजींना महाराष्ट्रातील नामवंत पुरस्कार भेटलेले आहेत. तर आजींनाच थोडंफार विचारूया की नाही का, आजींनी मला एक उदाहरण दिलं की आपण एखाद्या श्रीमंताच्या घरात गेल्यानंतर तो श्रीमंत जेव्हा आपल्याला त्या घरातल्या TV, त्यांचा सोफा वगैरे दाखवत असतो, पण आपल्याला कधी दाखवत नाही की त्याचं पुस्तकांचं नॉलेज किती आहे किंवा त्याच्याकडे किती पुस्तकांचा भांडार आहे. आपण माणूस किती मोठा असतो पण त्याचे विचार पण मोठे असले पाहिजे, हे आज आजींना भेटल्यानंतर आम्हाला समजलं. तर आजी, खूप चांगलं वाटलं तुमच्या पुस्तकांच्या हॉटेलमध्ये आल्यानंतर, तुम्हाला भेटल्यानंतर खूप छान. महाराष्ट्रात खूप साऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, ही संकल्पना रुजली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तर thank you आजी. काय तुम्हाला शेवटचे दोन शब्द बोलायचे असतील तर बोला.
प्रत्येक मनुष्याने मोबाईल दूर करायचा, गरजेपुरता वापरायचा. माझी ऑर्डरसुद्धा पाटी पेन्सिलवर आहे. माझं मेनू पाहिलं का तुम्ही?
हो, आजींचा मेनू कार्ड पाटी पेन्सिल आहे.
पाहिलं ना?
आज पण पाटी पेन्सिल ही कुठेतरी समाजापासनं, शाळेपासनं दूर सरत चालली आहे, पण आजींनी आज पण ती संस्कृती जोपासून ठेवलेली आहे.
आणि पाटीच्या मेनूच्या मागच्या पानावर असं लिहिलं, पोटाची भूक भागावा, ज्ञानाची भूक भागावा. ऑर्डर येवस्तोवर दोन पुस्तकं तुम्ही दोन पानं तरी वाचा, त्याच्यात मला समाधानी वाटेल. अशी प्रत्येक गिरायकाला मी विनंती हात जोडून करीते. वय माझं 73 आहे, पण मी समाजाने वाचनाची चळवळ करावा एवढं बोलून तुम्हाला धन्यवाद म्हणते बाळा हो.
Thank you आजी, thank you. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
बाळा हो, चुकलं चुकलं.